वळूयात अहिल्यानगरकडे. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यामध्ये परीक्षा केंद्रावरती नायब तहसीलदाराला आपल्या मुलाला कॉपी पुरवताना रंगेहात पकडले. अनिल तोडमल असं रंगेहात पकडलेल्या नायब तहसीलदाराचं नाव आहे. 12वी पेपरमध्ये स्वतःच्याच मुलाला अनिल तोडमल हे कॉपी पुरवत असल्याचं स्पष्ट झालंय. पाथर्डी तालुक्यातल्या तनपूरवाडी परीक्षा केंद्रावरती ही घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित नायब तहसीलदारांवरती नेमकी आता काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
पहिल्या पेपरपासूनच बसलेली आहे.
अशा पद्धतीनं मुलाला कॉपी पुरवताना स्वतः नायब तहसीलदार पकडला गेलेला आहे, रंगेहात त्याला पकडलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच स्वतःच्याच मुलाला चुकीच्या मार्गाला लावण्याचं काम हा बाप करतोय का असा सवाल उपस्थित केला जातोय. अनिल तोडमल असं नायब तहसीलदाराचं नाव आहे आणि स्वतःच्या लेकाला 12वीच्या परीक्षेमध्ये कॉपी पुरवण्याचं कार्य नायब तहसीलदार करत असल्याचं समोर आलंय. कॉपीमुक्त अशा स्वरूपाच्या परीक्षा व्हाव्यात यासाठी एकीकडे सरकारकडनं प्रयत्न होत आहेत आणि सरकारमध्येच काम करणारे नायब तहसीलदार लेकाला कॉप्या पुरवत आहेत.